दिन संत दर्शनाचा अनंत जन्माचा शीन गेला व आजरू कार्यक्रम निमित्त हमारे भाई प्रेमेश्वर श्रीराम चौहान आजरू भगवंत रो नामदान व सवार महादेव भंडारा रो कार्यक्रम आणि भंडारे निमित्ते ती आमंत्रित करेवे हमारे गुलाम महाराज उकळी हमारे मित्र विट्ठल महाराज आणि म्हणून साथीदार सतीश ये असे थंडीर में आता है हमारे छोटे से कार्यक्रम सहकार्य के लिए मेरे सज्जनों वन साधु संत के ने वीळ भर करावे काम धंदा घड़ी भर बजावे गोविंद गोविंदा वो पितृ परमात्मा नु नाम कहा नाम ले जोन साधु संत के नाम संकीर्तन साधन पै झळतिल पापे अत्री वो नामेम ताकत च मेरे सज्जनो हानु साधु संत केदने खूब भजना केदने नाम घेता वाया गेला ऐसा कोणी हा ये नामेती वया चलेगो हाई शक्य छे नी वा नाम लेता लेता वाल्या रो वाल्मीकि वेगो मेरे भाइयो विठ्ठल ब्याह अत्री वो पैत्र पद्मा नामेम ताकत च करताई संत केदने या दे आज डोळा पहा मुक्तीचा सोहळा कार्यक्रम छोटोरो मोठोरो परंतु भगवान तेरे नामच नामे शिवाय नोपाय छेनी नामे ती भाटा पाणी तळगे काही प्रत्येक निमालांच सज्ज न हो आत्री सद्गुरु पैत्र परमात्मा सेवा भाया आपले समाजे मायो करताय येईल आपण भजन पूजन भंडारा खेळू पार बाबा जगद्गुरु सेवादास महाराज आपले समाजे ना तो आपण ये वा कोणी कळल्यावर तिथलं रया हरणकांत प्रणेता वसंतरावजी नाईक आपले समाज एक नेता न रेतो आपण काही स्टेजे पान कार्यक्रम करे वाला येते आपण काही कळे वाला आपण काही वाचाल येते आपण काही अभ्यास कर्यावाला देते शे कृपा ओ नाईक साहेबच यारचं पारवा जगद्गुरु सेवादास महाराज मेरे सज्जनों करता ये हमारे

कहत है करत नहीं मुके बड़े लबाड काला मुलेकर साहेब के दरबार दरबार किरणु गणो सोपा चरे मेरी भाईयो पण किरणु गणो आ कठिन जाओ घर च आओ आत्रा आगर्च शबरी कतराई वर्ष डंग दुंग डुंगरे नाही झोपडी मांडन बेटी विटल व्याकस्यारु मारो भगवान आते ना है एक आपण बारे मिना भजन बोले अन बारे मिनार माई माई जर आपण शटर बटर जर जमो ना ना पटी न जमी काई पडो जो माई पण दात मुंडे मारे पड़े ताईं लट्टा धोरे हेठ हेठ पड़ेस ताने ओ भगवान करो नाम मुंडे माई लीदी एक दोन मारो भगवान आहे ஹனுமன் பேட ஜரூர் ஜரூ அது நாமே தாக்குமா મન ખારો જન્મા આવે છે જેના કોઈ તરીકે લાગે દાદા ચલે ગો પણ દાદા ડુકરે જન્મે ડુકરે જલમે માતાણી કે લાગો ભાઈ ઘરેરો માલક છું ઘરેરો રાજા છું કોને આઈ દીને કોની का हसो एक मन खो जन्म ए जन भगवान कल हाईवान कल देव कल नातो कल मानुष की कल सारी कल मन खान कल मन खान कर राम भलो भ

हमारे काका श्रीराम चौहान इन शांति आज्ञा रहा आशीर्वाद धन्यवाद धन्यवाद और सातों साथ बीस कई दस हाँ और सातों हमारे काकी शांताबाई श्रीराम चौहान इन शांति सुधा एक ही मत करण भजन को रामा भजो रामा साहेब वा विठ्ठल भैया एक नाईक साहेब आपले समाज येऊन आतो बरोबर महाराज के लागो आपले उकलीन महाराज गुलाम महाराज के लागे हाव नाही विचार चावच एक जूड चावच पण आपले समाज एम छेनी हाय हेटाले भागे में से विचार पूरे छे पूरे गोरमाटी काडा छो पण आपले समाज एम छेनी आपनो समाज आपले समाज ए सामू एवडी छेनी हेटाले पुसे दे सामू तीन गोरमाटी परमेश्वर तीन गोरमाटीन किलर काडा छो छाती फाट ठोकन काडा बादरो का काडे आपल्या समाज नुछेनी आपल्या समाज नुछे उ आंग जारोस काही हो ना करा हेटा खेचा हाई प्रयत्न आपे समाज एम से मेरी शायचू परंत करता ही एक वसंतराव नायक जर ना तो काही भजन बोलाते काही कळेवाळ कोण मी तो मेरे भाइयो ही शिक्षणे वागणीचे दूध आहे जो पेन ते गुरगुल्ले शिवाय राहणार नाही नायक साहेब के लागो शिको शिको शिकनांग बडो अंग बडो आणि शिको आणि शिकेर बादे माई केरो छोरा छे रे ओरो छोरा छे मास्तर मास्तर रो बाप पोलीस पोलीस रो बाप पोलीस री याडी आवडी ताकत छे के माईचा ओ शिक्षण एमचे ओ शिक्षणे माई छे तू नायक साहेब चले गो तमे ना पेन छोडन चले गो आ नेता मळे वाळो कोनी मळे वाळो काही वेगो चिरे रुटो सेना छोडना चले गो

गोर भाई रो रे नाईक साहेब मरगो राख कोणी पुरी छे काय नाई राख राख कोणी पुरी अन आपे राखेन देखन तीन किलोमीटर छेटीन जाव च लोक राख च कच होता राख वो तो उमर मेलो कचे पाय देन कोणी दरे आम्हा चिज या रातेर ग्याप काळे अंधारो च कथे डुंगली अंधारो च का वो राखे ती चमक रेचा हाऊ राख खायन पुरी कोणी के नाईक साहेब राखसो समाज नेता वेन चले नेता वेन चले

Santa, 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 मेरे गोरु माटी जर नाय खुबर तू बुलढाणा जिला गोरमाटीन क्रेन लागेल पुष्य देम आहे नाईक साहेब हुबरो दुरिदो बुलढाणा जिल्हा जालना जिल्हा गोरमाटी क्रेन लाग वा अब हानू छे नि आब नू छे नि आब हानू च विठल ब्याकच गुलाब महाराज मारे भरसे भजन बोलो मारे भरसे भजन बोल गुलाब महाराज मारे भरसे बोल मजर ना बोलो जिलेन गो गुलाम महाराज ने काय करास तो हे हा हाय आपले समाज गो मारे भरोसे सारी 40 12 वर्ष सारी चाल तमकु जो सबका मालिक ये गे गे। सारी ओरे हातेमचे ओरे हाते देवा देना कोई तरीके लागे म पण गर्व ही आंगी न लाळू न लाळो ला राणी शिवायरानी ला बाई गुलाम महाराज जेतके केला भजन मारे हा घणे काय जमे आपेन उरशाही जमीनी उर शिवाय जमीनी उरशाही जमी माचो मारश्री को कोइच नी कोइच छे मन काय वर मांगेर छे मन काय वर किती काय लेर छे घोर के नी काय काय होती काय मार कुत्रो पण जना कोइतरी केला गांधील महाराज केला गो चार खांदे करी लागे छे गांधी वाला लागे छे रे वोतरा तरी लागे शेवटे शेनेर वोतरा चावत चावत कोई तरी कामी आवे छे कोई, कोई तरी लागे छे भजन सामर रो जुनू मन क्या दृष्टांत ते दुष्टांत कुल पेली वणा आज पांच पच्चीस पच्च वर्षे रे अंग मासा सरवडी दीप गाडी आते ती निकली ते दीप खेडे थामा बळ देर आप खेतेम जाणी खेतेम जाए

झोपणारो घर ओम चोर नाव काय नाव पण कचरा पोशेरो ना कचरा पोशेरो ना कचरा पोशेरो ना पण कचरा वाचरा हुशार वा गाडी निकली गाडी बैद्र आजवता चाल आजवता पण पक्क मालांच वरदड ती गाडी हे फरी गाडी दीपकडे शिवाय थांबे दीपकडे शिवाय थांबे रुळणार परचार बादे नाही कतरा विचार करो मा कला काय बळद भडक रे काय बळद भडक रेस कला आता गणमा महावगे तरी ये मारे भरोसे चाल रे मारे भरोसे चाल रे, चाल रे का मालिक ये अरे रे रे तार बसे कोण चाडे रे खांदे रे उन खांदे दूसरे रे हाते कोल्डाचं आवडी आवडी हरी मार मारन तांडू लारो छे रे तार बसे चाल रे कोण तार बसे चाल रे कोण मारे बसे चाल रे का लागो आऊ बळ धासन वन धासन पड का मारे बसे बडक रेज करताय थोडशे गाव गो थोडसे आवे आवे गो म्हणजे मन का फेल पडत फेल पडे जे खुजुज के लागो

अरे राम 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 मार चुक मार चूक मेरे सज्जन कोई के रे भरोसे पर छेनी छेनी सबका मालिक एक बड़ा चलाने वालो भी चाले लगारे वालो भी उच्च अरे सोनेर सिंह एक बार पचास कोटी पचास लाख कतरा कतरा में करो रिटेल बैंड मालंस हाँ सिंह को

પચકાઈ છે આપણો કઈ ચાલે આપણો કઈ ચાલે ભગવાન એના મેમ તાકત મેરે છે જનો એક જ કરા એક મેં એક કરું આવગે ધરું સુપંત અરે તાર કે ના કઈ માનતો વીએ પણ થોડ શકો આ છો ના રહેતો વીએ પણ બલામત કર બલામત કરે थोडा जरे सफरच कतराक देन रे याचा आणि कळा चल जा जिर गॅरंटीच नी गॅरंटी एक दिन से दायवाचा जाय वाळे दा कोरे नाही कोणी आहे कोणी एक बार किस गौळन बोलत आपण कार्यक्रम बंद करीस बंद कर

तो पकडन मार कर लाव पकडन मारे कन लाय एखादी वी आहे मार घरी वाळी शरीर ये न करा हात करा बेटा ला। पकडन लाव हात आहे पकडन ले जा रे शुदा कन वा इतर छोरा हमार घडिया फोडरोच हमार दही खा रोज ले जा रे ले जा रे ले जा रे वाटे जारी ले जा तू ले जात जारी सपड कधी हात छोड दाई आडी कन जाण बेस गो अन डोकरा हात हातेम देत न हातेम देत नो वो भाने मत जा ए सुधा काई दस देख छोरा देखतो है छोरा अनि सुद्धा घरे बाहर निकले बाप रे खेडिया भगवान काई कला छ तार कला के नि कडेन काम छे नकाम छे चे भाई गवड हमारे भाई परमेश्वर श्रीराम चौहान एनु शांति ये किस आशीर्वाद करण भजन को मारे घघारी रा मारो घघारे पथुरण जारी वडा मार घडा पोडरो हरे हरी पाने निकली चपकशी का कराता फोड़ना को अन कतरा को सासर वाशी न सासरवासी बोडी न कतरा को गाली खरारो छ कतरा को मार खरारो असो खेडिया भगवान और गिरना वेनी मेरे सजनो करताणे आपणे हमारे प्रमेश्वर चौहान ये आपणे महादेव भंडारे निमित्ते थी कार्यक्रम दे सवार मोठो काही महाप्रसाद च सवार मार प्रत्येक भजन करीन परमेश्वर के लागो प्रत्येक भजन करीन सवार सुद्धा दिते आरे वाजे स्थानी आता कार्यक्रम हिवाळोच सेवेन आणू आस वर आगरे विनंतीच करता साधू संत के दिने क्षमा कर भगवान हमारे ना वो शक्ती छेनी हमारे कना बोल बोल तारो नाम ने ने ना मा गुण रगा ప్రభు తారే తర చరణేవోపాల కృష్ణ భగవన్ なっき